नमस्कार मित्रांनो, हे बघा, हा कोळी काहीतरी खेळ करत आहे. पण थांबा बरं का, हा तर मुंगीसारखा दिसतोय. निसर्गाने दिलेले हे स्पेशल कॉस्च्युम पाहून तुम्हाला काय वाटतं बरं? ही मुंगी आहे का नाही? नाही, हा कोळी आहे, पण तो चालतोय मुंगीसारखा, हालचाल करतोय मुंगीसारखा. कोळी की मुंगी, नक्की काय आहे हे? तुम्ही म्हणाल अरे, डोळ्यांना विश्वासच बसत नाही. आणि जर मी तुम्हाला सांगितलं की ही मुंगी नाही तर? आणि जर मी सांगितलं हा कोळी आहे पण मुंगीसारखा दिसतो तर? निसर्गाच्या या कमाल जादूगिरीला पाहून तुम्ही चकित व्हाल. चला तर मग पाहूया निसर्गाचा हा भन्नाट असा जुगाड आणि निसर्गाच्या या गूढ रहस्याचा पर्दाफाश करूया. मुंगीची नक्कल करणारे कोळी म्हणजेच अँट मिमिकिंग स्पायडर्स हे निसर्गातील अत्यंत आश्चर्यकारक जीवांपैकी एक आहेत. विशेषतः काळ्या शरीरावर पांढऱ्या पट्ट्यांसह असलेला हा कोळी मुंगीप्रमाणे दिसण्यासाठी व स्वतःच्या शरीराची ठेवण, हालचाली आणि वर्तन यामध्ये खास बदल करतो. तो प्रामुख्याने मॅरामार्केन किंवा तत्सम प्रजातीतील असतो. याचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे समोरचे पाय अँटेनासारखे हलवणे, ज्यामुळे तो दुरून पाहताना खऱ्या मुंगीसारखा भासतो. अशा प्रकारे तो भक्षकांची नजर चुकवून स्वतःचे संरक्षण करतो. हा कोळी मुख्यतः लहान किडे, अळ्या आणि काही वेळा मुंग्या यांचे भक्षण करतो. काही प्रजाती तर मुंग्यांच्या समूहात मिसळून त्यांना शिकार देखील करतात. त्यांच्या उत्कृष्ट गतिशीलतेमुळे आणि उड्या मारण्याच्या क्षमतेमुळे ते सहजपणे आपल्या शिकारावर झडप घालू शकतात. सामान्यतः ते दिवसा सक्रिय असतात आणि संधी मिळताच अन्नावर झडप घालतात. त्यांच्या तेजस्वी डोळ्यांमुळे ते लांबूनच शिकार ओळखू शकतात आणि योग्य वेळी झेप घेतात. मुंगीचे अनुकरण करण्याच्या त्यांच्या कौशल्यामुळे हे कोळी मोठ्या भक्षकांपासून सहज बचाव करतात. पक्षी, सरडे आणि मोठे कोळी हे त्यांच्या प्रमुख भक्षकांपैकी आहेत. मात्र मुंगीच्या विशिष्ट वासामुळे आणि हालचालीमुळे हे भक्षक सहसा त्यांना टाळतात. त्यामुळेच हा कोळी मुंगीप्रमाणे दिसून स्वतःला सुरक्षित ठेवतो. काही वेळा ते विशिष्ट मुंग्यांच्या समूहात मिसळतात आणि त्यांच्यासोबतच वावरतात, ज्यामुळे त्यांना संरक्षण मिळते आणि शिकार करणे सोपे जाते. हे कोळी निसर्गाच्या परिसंस्थेत महत्त्वाची भूमिका बजावतात. हे लहान किड्यांची संख्या नियंत्रणात ठेवतात, ज्यामुळे पर्यावरणीय समतोल राखण्यास मदत होते. तसेच हे कोळी जैवविविधतेसाठी महत्त्वाचे आहेत, कारण ते निसर्गातील चमत्काराचे उत्कृष्ट उदाहरण आहेत. त्यांच्या हालचाली, शरीराची ठेवण आणि भक्षकांपासून बचाव करण्याच्या युक्त्या अभ्यासकांसाठी आणि निसर्गप्रेमींसाठी अत्यंत रोचक ठरतात. जर तुम्ही कधी अशा कोळ्याला पाहिले तर त्याच्या हालचालींचे निरीक्षण करणे नक्कीच एक अनोखा अनुभव ठरेल.
हा व्हिडिओ निसर्गप्रेमींसाठी एक अद्भुत दृश्य आहे, कारण तो निसर्गातील अप्रतिम चमत्काराचे उदाहरण दाखवतो. काळ्या आणि पांढऱ्या पट्ट्यांच्या या कोळ्याची हालचाल आणि हुशारी नक्कीच तुम्हाला अचंबित करेल. अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला निसर्गाची अजून खोल ओळख करून देतात आणि त्यातील रहस्ये उलगडण्याची संधी देतात. मुंगीची नक्कल करणारा हा कोळी खऱ्या मुंगीसारखा दिसण्यासाठी कसा स्वतःला बदलतो, या अद्भुत कोळ्याच्या हालचाली आणि वर्तनाचे निरीक्षण करा. निसर्गातील चमत्काराचा हा उत्कृष्ट नमुना तुम्हाला नक्कीच अचंबित करेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.